ज्येष्ठ नागरिकांसाठी उच्च न्यायालयाने आणखी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे, ज्यामुळे कायद्यानुसार ज्येष्ठ नागरिकांना देण्यात आलेला अधिकार हा फक्त त्यांचाच आहे असे सिद्ध होते. ज्येष्ठ नागरिकांचे संरक्षण करणारा कायदा म्हणजे पालक आणि ज्येष्ठ नागरिकांची देखभाल आणि कल्याण अधिनियम दोन हजार सात. या अंतर्गत काही महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या आहेत, ज्याची माहिती वय वर्ष साठ किंवा अधिक वयाच्या सर्वच ज्येष्ठ नागरिकांना असणे गरजेचे आहे. त्यामुळे या कायद्याची सविस्तर माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलवरील हा व्हिडिओ अवश्य बघा, ज्याची लिंक तुमच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता उच्च न्यायालयाने ज्येष्ठ नागरिकांच्या कोणत्या अधिकाराचे संरक्षण केले आहे ते पाहू. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसंदर्भातील आणि इतर महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला लगेचच बघता येतील. नमस्कार मित्रांनो, तर निर्णय आला आहे कर्नाटक उच्च न्यायालयाचा, ज्यामध्ये प्रामुख्याने कायद्याच्या सेक्शन ट्वेंटी थ्री आणि सेक्शन सिक्स्टीनचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे निर्णय जाणून घेण्यापूर्वी ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात हे दोन सेक्शन्स का महत्त्वाचे आहेत ते समजावून घेऊ. तर कायद्याच्या कलम किंवा सेक्शन ट्वेंटी थ्रीमध्ये असे ठरवण्यात आले आहे की जर ज्येष्ठ नागरिक किंवा पालक त्यांची कोणतीही मालमत्ता म्हणजेच प्रॉपर्टी त्यांच्या मुलांच्या किंवा इतर कोणाच्या नावे गिफ्ट अथवा इतर कोणत्याही कारणाने ट्रान्सफर करत असतील, पण त्याच्या बदल्यात ज्यांच्या नावावर प्रॉपर्टी ट्रान्सफर केली जात आहे ते ज्येष्ठ नागरिक किंवा पालकांची काळजी घेतील, त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करतील या अटींची पूर्तता करण्यासाठी अपयशी ठरत असतील किंवा ती अट पूर्ण करण्यास नाकारत असतील. थोडक्यात काय तर ज्येष्ठ नागरिकांनी किंवा पालकांनी त्यांची असलेली मालमत्ता प्रॉपर्टी ही मुलांच्या नावे केली असेल, पण मुलं त्यांना सांभाळण्यासाठी नकारत असतील किंवा त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी अपयशी ठरत असतील, तर कायद्याच्या सेक्शन ट्वेंटी थ्री अंतर्गत ज्येष्ठ नागरिक किंवा पालक असिस्टंट कमिशनर यांच्याकडे त्याबाबत अर्ज करू शकतात, तक्रार करू शकतात, ज्यामुळे झालेल्या प्रॉपर्टीचे ट्रान्सफर रद्द करण्याची त्यात मागणी करू शकतात. आता अर्ज केल्यानंतर किंवा तक्रार केल्यानंतर जो काही निर्णय असिस्टंट कमिशनरकडून मिळेल त्यावर डेप्युटी कमिशनर यांच्याकडे अपील करण्याचा अधिकार ज्येष्ठ नागरिकांना कायद्याच्या सेक्शन सिक्स्टीन अंतर्गत मिळतो. म्हणजे सेक्शन ट्वेंटी थ्री अंतर्गत अर्ज करू शकतात, त्यावर जो काही निकाल असिस्टंट कमिशनरकडून मिळेल त्यावर पुन्हा अपील करायचे झाले तर कायद्याच्याच कलम सोळा अंतर्गत तसे अपील ज्येष्ठ नागरिकांना करता येते. याबाबतच कर्नाटक उच्च न्यायालयाने आपला आदेश दिला आहे. कायद्याच्या कलम सोळाचे भाषा शुद्ध आणि स्पष्ट स्वरूप आहे. या तरतुदीने विशेषतः आणि निर्विवादपणे फक्त वयोवृद्ध म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना अपील करण्याचा अधिकार दिलेला आहे. या अधिकाराचा इतर कोणालाही, जसे हस्तांतरकर्ता, मुलं किंवा इतर तिसरे पक्ष म्हणजे थर्ड पार्टी देणे योग्य नाही.
कायद्याच्या कलम सोळाचे विश्लेषण करताना न्यायालयाने सांगितले आहे की हस्तांतरणकर्त्याला किंवा इतर कोणालाही वयोवृद्ध नागरिक किंवा पालक वगळता अपील करण्याचा अधिकार देणे म्हणजे कायद्याची तरतूद पुन्हा लिहिण्यासारखे होईल, जे न्यायालयाच्या अधिकारात नाही. कायद्याच्या कलम सोळाचा अभ्यास आणि त्याची उद्दिष्टे आणि कारणे पाहिल्यास स्पष्टपणे असे दिसून येते की संसदेला फक्त वयोवृद्ध नागरिकांना किंवा पालकांना अपील करण्याचा उपाय देण्याचा हेतू होता, असे न्यायालयाने सांगितले आहे. जर मुले किंवा हस्तांतरणकर्ता कलम तेवीस अंतर्गत दिलेल्या आदेशाने नाराज असतील तर त्यांना निराश होण्याची आवश्यकता नाही, असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. आणि त्यांनी सांगितले की असे व्यक्ती नेहमीच संविधानाच्या कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयात जाऊ शकतात. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयासोबत इतर उच्च न्यायालयांनुसार कायद्यामध्ये इतर कोणालाही अपील करण्याचा अधिकार नाही असे निगेटिव्ह विधानच नाही आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की जर कायद्यात अपील करण्याचा अधिकार दिला नाही तर तो केवळ तार्किक विश्लेषणाने गृहीत धरता येणार नाही, त्यामुळे हा विचार मान्य केला जाऊ शकत नाही. इतर उच्च न्यायालयांच्या याच निर्णयावर कर्नाटक उच्च न्यायालयाने आदरपूर्वक असहमती दर्शविली आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, जेव्हा कधी तुम्ही प्रॉपर्टी तुमच्या मुलांच्या किंवा इतर कोणाच्याही नावे करत असाल तर त्यात दोन महत्त्वाच्या अटी नमूद करायला विसरू नका, ज्यामुळे भविष्यात काही अडचण आल्यास किंवा तुमचा सांभाळ करण्यास मुलांनी अथवा ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ट्रान्सफर केली आहे त्यांनी तुमचा सांभाळ करण्यास नकार दिला तर तुम्हाला तुमची प्रॉपर्टी परत मिळवता येऊ शकते. याबाबत झालेली एक घटना आणि त्यावर कोर्टाच्या निर्णयाची माहिती आपल्या चॅनलवरील या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.